माना कि मुश्किल है सफर पर सुन ओ मुसाफिर, हो कहीं अगर तू रुका तो मंजिल आएगी ना फिर. कदम कदम मिलाए जा, गगन गगन झुकाए जा, रख हौसला कर फैसला, तुझे वक्त बदलना है.
डरना तू बंदिया, रुकना तू बंदिया, राह पे चल बंदिया. डरना तू बंदिया, रुकना तू बंदिया, राह पे चल बंदिया.
गणेश वाघ यांच्याशी परिचय झालेला होता आणि त्या दिवसापासून आजपर्यंत जवळपास दोन वर्ष झाले. या दोन वर्षामध्ये अनेक वेगवेगळ्या विषयांवर त्यांच्याशी चिंतन झालं, मंथन झालं. वेगवेगळ्या विषयांवरती विश्वासानं काही विषय शेअर केले जायचे आणि ते विश्वासानं, अत्यंत विश्वासानं त्या पद्धतीनं कुठल्याही गोष्टीचं ते हे न होता चांगल्या पद्धतीनं ते प्रसिद्ध पण व्हायचे आणि अनेक विषयांमध्ये सुद्धा गणेश वाघ यांची मॅच्युरिटी दिसलेली होती.
गणेश वाघ यांनी जो हा डिजिटलचा जो भाग घेतलेला आहे, वाट शिक्षणाची असा जो विशेषांक जो काढत आहेत, हा याच्यामध्येही आपल्याला तो मार्गदर्शक राहील आणि इतरांनाही त्यांनी त्याच्यात जर जोडून घेतलं तर त्यांना त्याविषयी काही बऱ्याच लोकांना आता मी बघतोय की अकरावीच्या जरी ऍडमिशन आहे तरी लोकांना काही त्याचं काहीच कळत नाही, म्हणजे पालकांनाही विद्यार्थ्यांनाही. तर आपणही त्याच्यातूनही बरीच माहिती लोकांपर्यंत देऊ शकतो. तर त्या त्या अनुषंगाने त्यांच्यासोबत आम्ही आहोत आणि केतकीताईंनी सांगितलं तसं प्रत्येक गोष्टीत आम्ही त्यांना सपोर्ट करू आणि त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा.
मी जाणीवपूर्वक प्रिंट मीडियामधून डिजिटल मीडियामध्ये आलो. मला अनेक पत्रकारांनी फॉलो केलं, अनेक करतायत मला फॉलो. त्या फॉलो करणाऱ्यांमध्ये सर्वात ॲक्युरेट, लाईन दोरी न सोडलेलं व्यक्तिमत्व म्हणजे गणेश वाघ.
पत्रकारिताविषयी दादांनी खूप सुंदर मार्गदर्शन इथे केलं. त्याच्या व्यतिरिक्त काही बोलण्यासारखं वाटत नाही, कारण पत्रकारिता म्हटली म्हणजे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हटला जातो आणि तुमच्या माध्यमातून समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रातील जी काही घडामोडी घडत आहे त्या समाजा समाजासमोर आणण्याचं कार्य तुमच्या माध्यमातून होत असतं. गणेश दादांचं माझा व्यक्तिगत अनुभव सांगायचा तर दादांना सांगितलं की ही अशी बातमी तयार करायची आहे. मी अनुभवलेले आहे सर, आपण सांगत असतो ते टाईप करत असतात आणि आपली विथिन the second दोन मिनिटांनी त्यांचं आलेलं असतं पोस्ट की काही काही करेक्शन असेल तर सांगा. तर टायपिंगची स्पीड खरोखर मी पण अनुभवलेली आहे की दादांची खूप छान आहे, लेखणी पण खूप छान आहे. आज ए आयचा युग आहे, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपण एक सेंटेन्स टाकलं तर त्याच्यावर पूर्ण पॅरेग्राफ येतो, पण स्वतःचा विचार करून नेमका विषय काय आहे स्वतः लिहिणं म्हणजे त्याच्यामध्ये आपली किती समज आहे, आपण त्या विषयाला कितीतरी आपलं आपला एक्सपिरियन्स काय आहे, आपला अनुभव काय आहे, त्या विषयाबद्दल आपण किती सजाण आहे, हे जेव्हा आपण स्वतः लिहितो तेव्हा त्याच्या लेखणीतून समजतं आणि तुमच्या लेखणीतून खरोखर ते सगळं जाणवतं.
गणेश दादांनी जो एक एकदम विजनरी एक जे उपक्रम घेतला आहे, खरंच त्याच्यात खूप खूप अभिनंदन. आज खूप गरज आहे की प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीचं एक्सपोजर आहे. आज आपल्या सांगण्यावरून किंवा शाळेमध्ये कोणी सांगितल्यावरून विद्यार्थ्यांना इनफ वाटत नाही. त्यांना जोपर्यंत ते मोबाईलवर दिसत नाही तोपर्यंत ते त्यांना खरं आहे हे वाटत नाही. आणि म्हणून मला वाटतं दादांनी हे एकदम, दादा खूप सिन्सिअर आहेत. मला खरं तर मला वाटतं या लाईनमध्ये, ह्या जमान्यामध्ये इतकी सिन्सिअरिटी आजपर्यंत कुठेच बघायला मिळाले. आणि सिन्सिअरिटी सोबत जो अभ्यास, जे ऑब्झर्वेशन त्यांचं असतं, आणि फक्त ऑब्झर्व करून काही लोक असतात की ऑब्झर्व करतात आणि अगदी इंटेलेक्च्युअल व्यक्तीसारखं स्वतःजवळ ठेवतात, पण गणेश दादा ते बरोबर मांडतात. ज्याच्यात त्याच्यातला जो महत्वाचा पॉईंट आहे तो बरोबर मांडतात आणि त्याच्यातला जे महत्वाचं आहे त्याच्यावरती काहीतरी उपक्रम पण घेतात, ज्याच्यातला हा एक भाग आहे. तर आज दादांचा पूर्ण परिवार आहे इथे, पूर्ण परिवाराचे पण खूप खूप अभिनंदन. मला वाटतं घरून खूप साथ असेल तेव्हाच तुम्ही एवढे, कारण की काही काही लोक जे खरंच हुशार असतात त्यांना घरून थोडंसं नेहमी ताणे जास्ती मिळत असतात. त्यातलं तुम्हाला मला वाटतं घरून आता सगळेजण समोर आहे तर तुम्हाला घरच्यांचाही खूप चांगला साथ आहे. पूर्ण परिवाराचे अभिनंदन.
क्षेत्र आहे ते अतिशय व्यस्त क्षेत्र आहे आणि हे सर्व आपल्याला माहिती आहे की अक्षरशः चोवीस तास बांधलेले असतात. पण त्याच वेळी आपल्या फॅमिलीची जी चिंता असते, आपल्या कुटुंबाची जी चिंता असते, ती मी त्यांच्याकडनं अनुभवलेली आहे. त्यांच्या मुलाच्या संदर्भात जेव्हा ते आले होते तेव्हा त्यांच्या डोळ्यातली चिंता होती मुलाच्या, मुलीच्या, यांचं कसं होणार, यांच्या अभ्यासाचं कसं होणार, यांच्या करिअरचं काय करायचं. तर ते बघून मला खरंच कौतुक वाटलं की फक्त काम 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 न करता आपल्या फॅमिलीला वेळ देऊन आपल्या कुटुंबाची काळजी घेत त्यांनी जी प्रगती केलेली आहे त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि दुसरी गोष्ट सांगू इच्छिते की शैक्षणिक क्षेत्राचं चर्चा झाली, ए आय येऊ घातलेला आहे, याला माझा विरोध आहे, येऊ घातलेला नाहीये, ऑलरेडी आलेला आहे. आणि हेच मी सर्व मुलांना सांगते की आर्टिफिशियल इंटेलिजन्स ऑलरेडी आलेला आहे आणि त्यासाठी तुम्ही तयार राहा. एकाच वेळी एकच डिग्री न घेता आता शासनाने एका वेळी तुम्ही दोन डिग्र्या घेऊ शकतात, एक ऑनलाईन एक ऑफलाईन. ही एक फायदा मुलांचा आहे. तर त्या संदर्भात तुम्ही माहिती घ्या आणि तसं करा आणि ते सुद्धा आपण पब्लिश करावं गणेश गणेश दादा आपल्या शैक्षणिक अंकात, अशी माझी इच्छा आहे. कारण ही माहिती माहिती बऱ्याच मुलांना नाही आहे, बऱ्याच पालकांना नाही आहे, तर जास्तीत जास्त माहिती मिळावी अशी माझी इच्छा आहे. त्याचप्रमाणे तुमच्या या नवीन पाऊल जे उचललं आहे त्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा.